नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपणा सर्वांच्या मनातील एका शंकेला मी उत्तर देणार आहे. खरं पाहिलं तर Sanatan Satya चॅनल पाहून अनेक लोक प्रभावित झालेले आहेत आणि अशा अवस्थेमध्ये अनेक लोकांची मनापासून इच्छा असते की मला भेटण्याची, आणि मग त्यांना असं वाटतं की आपण कसं भेटायचं. हल्लीच्या काळात असं झालंय की तुमचं कोणी ऐकून घेणारं नाही आहे. तुम्ही आल्यानंतर तीन चार मिनिट वेळ दिला जातो, तुम्हाला लगेच पाठवलं जातं. असे अनेक लोक दरबार भरवणारे आहेत <clears throat> जिथं शेकडोच्या संख्येने लोक गोळा झालेले असतात. तिथं प्रत्येकाच्या समस्याला एक चार ते पाच मिनिट वेळ दिला जातो, व्यवस्थित ऐकून घेतलं जात नाही. किंवा तुमच्या अशा काही समस्या असतात ज्या तुम्ही चार लोकांच्या समोर सांगू शकत नाही आणि त्याचं निराकरणही होत नाही आणि काहीच नाही, नुसती धावपळ असते. तर मग अनेक लोकांची इच्छा असते की मला भेटायचं आहे, बाबांना भेटायचं आहे, अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि येतातही. पण मग मला भेटायचं कसं, हा एक त्यांच्या मनामध्ये प्रश्न उत्पन्न झालेला असतो. आणि काय सिस्टम असते इथं भेटण्याची? तर आज इतर सर्वांच्यापेक्षा वेगळी सिस्टम जी माझ्याजवळ आहे या संदर्भात मी तुम्हाला समजून सांगणार आहे. पहिल्यांदा मी एक सांगतो की माझ्याकडं अनेक लोकांना एकत्रित करून प्रश्न सोडवले जात नाहीत. माझ्याकडे पर्सनल मीटिंग सिस्टम आहे. पर्सनल मीटिंग याचा अर्थ ज्या वेळेला तुम्ही काही समस्या घेऊन माझ्याकडे याल त्यावेळेला केवळ आणि केवळ त्या ठिकाणी तुम्ही आणि मीच असतो, इतर एकही मनुष्य, एकही व्यक्ती तिथं नसते. तुम्हाला त्यावेळेला वेळ दिला जातो. आता हा वेळ किती दिला जातो हे पाहून तुम्हाला आश्चर्य होईल. एक तास दीड तास पासून ते काही लोकांना मी तीन तास सुद्धा वेळ देतो त्यांच्या प्रॉब्लेमनुसार. म्हणजे एक तासापासून ते तीन तासापर्यंत तुम्हाला पर्सनल वेळ दिला जातो. त्यावेळेला तिथं कोणीही नसतं. यानंतर सर्वप्रथम माझी एक पद्धत आहे, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला बोलण्यासाठी वेळ दिला जातो. तुमच्या मनातील सर्व काय ऐकून घेतलं जातं, तिथं कसलाही डिस्टर्ब केला जात नाही. माझी ज्यावेळेला पर्सनल मीटिंग असते त्यावेळेला मला आलेला कोणाचाही फोन देखील मी उचलत नाही, कारण समोर व्यक्ती बसलेली आहे आणि मी जर सारखाच फोनवर फोन उचलू लागलो तर तो पुढच्या व्यक्तीचा देखील अपमान आहे. मीटिंगमध्ये मी फोन उचलत नाही. एवढंच काय की जेवणाची वेळ झाली असेल तरी देखील मीटिंग संपल्याशिवाय मी जेवणसुद्धा करत नाही. म्हणजे तुम्हाला वेळ दिला जातो. आता हे वेळ दिल्यानंतर या वेळेमध्ये काय केलं जातं? सर्वसाधारणपणे तुम्ही ज्या समस्या घेऊन माझ्याकडे आलाय या समस्यांच्या खोल मुळापर्यंत पोहोचलं जातं, त्याचं ॲनालिसिस केलं जातं. ही समस्या का आहे, कशापासून उद्भवलेली आहे, ती समस्या बरी कशी होईल, याच्या अगदी खोल मुळाशी गेलं जातं. यानंतर जेवढे शक्य आहेत तेवढे उपाय देखील त्या पर्सनल मीटिंगमध्येच केले जातात. यानंतर तुम्हाला घरी देखील काही उपाय करायला दिले जातात. एवढंच काय की केवळ तुम्ही माझ्याकडे आलात, एकदा आलात तर निघून गेलात असं नाही होत. तुम्हाला सांगितलं जातं की वेळोवेळी मला फोन करा आणि तुमचे रिपोर्ट्स, तुमचं काय चाललंय, फरक आहे का, काय जे आज चाललं असेल त्याचे रिपोर्ट द्यायचे. अनेक वेळा जर कोणाचे फोन आले नाही तर माझा स्वतःचा फोन त्या लोकांना जातो की काय चाललंय. म्हणजे इथं वेळ दिला जातो, समस्यांच्या मुळाशी पोचलं जातं, समस्यांचं निराकरण केलं जातं आणि तुमचं ऐकून देखील घेतलं जातं. या यानंतर तुम्ही जे विषय सांगतात ते गुप्त ठेवले जातात. असं नाही की तुमच्या गावातील दुसरी एखादी व्यक्ती जरी माझ्याकडे आली, अगदी तुमच्या शेजारची व्यक्ती आली, तुमचे नातेवाईक देखील माझ्याकडे आले, तर तुम्ही माझ्याकडं कशासाठी आला होता हे सांगितलं जात नाही. म्हणजे विषय सिक्रेट असतात. ही झाली पर्सनल मीटिंग. आता जे लोक माझ्याकडे येऊन गेलेत ते घरी गेल्यानंतर त्यांचा मला फोन येतो आणि ते अभिप्राय देतात की तुमच्याकडे आम्ही आलो, इथं जी आपुलकी, माया आणि प्रेम मिळालं ते आम्हाला कुठंच मिळालं नाही. इथं आमचं सगळं मन मोकळं झालं, डोक्यावरचा बोजा कमी झाला आणि तुम्ही जी एका घरातील व्यक्तीसारखी आम्हाला वागणूक दिली याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद. सर्वप्रथम मी आपणास सांगतो की माझा मूळ स्वभाव आहे की मला अहंकार नाही, अहंकार करणं नाही आवडत. मग तुम्ही माझ्या पुढं आलाय, मग तुम्ही कोणीतरी छोटे आहात, मी कोणीतरी मोठा आहे, अशी गोष्ट माझ्या स्वप्नात देखील येत नाही. माझ्या पुढं आलेली व्यक्ती ही माझ्या परिवारातील आहे, Sanatan Satya परिवारातील आहे, या पद्धतीनंच तुम्हाला वागणूक दिली जाते. तिथं कोणत्याही प्रकारचा अहंकार नसतो. माझ्याकडे आल्यानंतर जी पुढची व्यक्ती व्यक्त होते बोलताना त्या व्यक्तीला संकोच वाटत नाही, अजिबात नाही वाटत. आपल्या घरातील व्यक्ती कोणतरी आपल्याला समजून सांगत आहे या अर्थानंच ती व्यक्ती माझ्याकडे वागत असते. म्हणजे या पर्सनल मीटिंगमध्ये तुम्हाला बरंच काय दिलं जातं, बरंच काही तुमची चर्चा केली जातं आणि इतक्या वेळ संपूर्ण भारतात तुम्हाला कोण देत नसेल असं मला वाटतंय. आणि पर्सनल मीटिंग घेत असताना मी दिवसात एक ते दोन व्यक्तीच घेतो, त्यानंतर माझी इतर कामं असतात, दररोज देखील माझे पर्सनल मीटिंग नसतात. त्यामुळे अनेक वेळेला काही काही लोकांना नंबर लवकर मिळत नाही. तरी देखील तुम्ही ट्राय करा. त्याचबरोबर अनेक लोकांनाच असं म्हणणं आहे की तुमच्याशी आम्ही संपर्क कसा साधायचा, तर पहा हा जो फोन नंबर आहे हा फोन नंबर पूर्णपणे निःशुल्क आहे. या फोनवरती फोन करायचा आणि तुमची अपॉइंटमेंट घ्यायची. आता अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न असेल की तुम्ही इतका वेळ देताय मग फी काय, तर याची एक अल्प फी असते. कारण मी तुम्हाला दोन तास तीन तास वेळ देतोय, सर्व समस्यांचं निराकरण करतोय, जेवढं शक्य असेल तेवढे त्याच्यावर उपाय करतोय आणि हंड्रेड पर्सेंट तुम्हाला बरं करण्यासाठीच प्रयत्न करतोय, तर त्याची काही अल्प फी असते. अल्प फी हे तुम्हाला फोनवरती ते समजेल. यामध्ये तुमचं सर्व, यानंतर कोणत्याही प्रकारची छुपी फी नसते, हे सर्व होतं. त्याचबरोबर इथं येताना जे काही लोक येतात, काही समस्या घेऊन येतात, जाताना सुद्धा तुम्हाला काही समस्या निर्माण होऊन देत नाही, तुम्हाला जाण्याची सुद्धा व्यवस्थित व्यवस्था असते, यायला जायला काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही येईपर्यंत जाईपर्यंत तुम्हाला आमच्या माणसाचा फोन येत असतो, तुमची सगळी काळजी घेतली जाते. कारण ही एक आपुलकी आहे. Sanatan Satya हा चॅनल नसून हा एक परिवार आहे आणि याच्यामार्फत तुम्ही आलेले लोक माझ्या परिवारातले सदस्य आहात. म्हणजे ही एक पर्सनल मीटिंग असते. त्यानंतर जी ध्यानधारणा योग शिबिर असतं त्यावेळेला जे शिबिरामध्ये लोक आलेले असतात त्यांना सुद्धा मी दहा पंधरा वीस मिनटं शिबिराच्या अगोदर वेळ देत असतो. आणि शिबिर आता शिबिरामध्ये सुद्धा आलेल्या लोकांचा असा अनुभव आहे की त्यांच्या अनेक त्रास किंवा काही त्रास मुळासकटच निघून गेले आणि आता ते खडखडीत बरे झाले. म्हणजे तुम्ही शिबिराला सुद्धा येऊ शकता आणि पर्सनल मीटिंगमध्ये सुद्धा येऊ शकता. माझा प्रयत्न शेवटपर्यंत एकच राहील की ईश्वराच्या नात्यानं आपण बंधू भगिनीने आहोत आणि माझ्या परिवारातील कोणाला त्रास नाही झाला पाहिजे, त्या व्यक्ती बऱ्या झाल्या पाहिजेत. मग यामध्ये अनेक प्रकारचे शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सर्व प्रकारचं ॲनालिसिस केलं जातं. काही विचारामुळे त्रास होतोय का, काही दुष्टशक्तीमुळे त्रास होतोय का, किंवा काही मानसिक विकाराचा काही लक्षण आहे का, जर असेल तर मी अशा लोकांना डायरेक्ट मानसिक विकार तज्ज्ञांच्याकडे पाठवतो. शारीरिक काय असं वाटत असेल तर त्यांना डॉक्टरांच्याकडे पाठवतो. वैचारिक काय प्रॉब्लेम असेल तर ते सुद्धा इथं काउन्सिलिंग केलं जातं. या वेळेत काउन्सिलिंग देखील केलं जातं. त्याचबरोबर देवधर्माच्या किंवा काही दुष्टशक्तीच्या गोष्टी असतील तर त्यावरही उपाय केला जातो. म्हणजे एका मीटिंगमध्ये एकाच ठिकाणी आपल्याला सर्व काय मिळतं आणि हे सर्व करत असताना पूर्ण शास्त्रीय पद्धतीनं विज्ञानाला धरून, अध्यात्माला धरून इथं कोणत्याही प्रकारच्या अंधश्रद्धेला अजिबात थारा दिला जात नाही, कसलीही अंधश्रद्धा चालत नाही, जे असेल ते योग्य पद्धतीनं केलं जातं. तर अजून एक मला सांगायचं असं आहे की ध्यान धारणा योग शिबिर जे मी दर महिन्यामध्ये घेत असतो, प्रत्येक महिन्यामध्ये हे शिबिर असतं आणि या शिबिरामध्ये भक्तीचे प्रकार, ध्यानाचे प्रकार, सुरक्षा कवच, नकारात्मक शक्ती घालवणं, असं बरंच बरंच काही याविषयी मी काही स्पेशल व्हिडिओ बनवलेत, शिकवलं जातं. आणि हे शिबिर फक्त एक दिवशी असतं, सकाळी अकरा ते सायंकाळी पाचपर्यंत. या शिबिरात देखील तुमच्या खूप समस्यांचं निराकरण होतं, खूप आता त्याचे अनुभव मी दिलेले आहेत. तर ज्यांना कोणाला शिबिराला यायचं आहे त्यांनी सुद्धा या फोनवरती फोन करून तुमचं रजिस्ट्रेशन नोंद करायचं आहे. आता या मार्च दोन हजार चोवीसचं जे शिबिर आहे ते रविवार दिनांक सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी आहे. त्याचं रजिस्ट्रेशन ताबडतोब करा, कारण जागा कमी असतात आणि मग लवकर नंबर मिळत नाही. त्यामुळे ज्यांना शिबिराला यायचं आहे त्यांनी ताबडतोब या नंबरला कॉन्टॅक्ट करा किंवा अधिक तुम्हाला काही माहिती हवी असेल तरी देखील या फोनला कॉन्टॅक्ट करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.